4 चेंडू आणि जिंकण्यासाठी 29 धावांची आवश्यकता आहे. उलटाच बॉल आहे. स्कोर क्षेत्रात चेंडू जाईल. एक धावेत धावून पूर्ण होते. पुढचा बॉल. यानंतरच्या दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. छत्रपती छावा 11 आणि AR tracker Chikhli या दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. मॅच संपल्या संपल्या क्षेत्ररक्षण लावून घ्या. चांगला चेंडू आपल्याला पाहायला, वाईटची एक भरपाई नक्कीच केली गेली. एक चेंडू आणि जिंकण्यासाठी 27 धावा पाहिजेत. बॅटची हलक्याशी कडा आणि चेंडू अडवला गेलाय. विजय होतोय सचिन गवळी स्पोर्ट्स फाउंडेशन. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. 26 धावांनी हा संघ विजय झालाय. लिजेंड 11 पिंपरी संघ या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्यांचा आम्ही हार्दिक आभार मानतो.